ओ दादा, या ना कच्ची दाबेली खायला. बघा कशी गोल गोल आणि मोठी आहे, फक्त 25 रुपये. येताय का? या या, फ्रेश फ्रेश करून देते तुम्हाला. स्पेशल काय आहे तर ते वेंगुर्ल्याची दाबेली, एकदा खाऊन तरी बघा. परत परत.
वेंगुर्ल्याची दाबेली?
हो, वेंगुर्ल्याची दाबेली आहे. तुम्हाला बघायची आहे दाबेली कशी बनते ती?
हो.
हो.
या ना, मग दाखवते तुमका वेंगुर्ल्याची कशी दाबेली करतात ती.
अच्छा, पाहूया.
माझं नाव सई सातारडेकर.
अच्छा, तर आता काय बनणार? दाबेली.
हा, ही आता मी तुमका दाबेली कशी बनवतात ना ती दाखवते.
हां.
वेंगुर्ल्याची.
हो, वेंगुर्ल्याची स्पेशल.
हा पाव असा कसा मोठा एकदम इथला वेगळा असतो का इथे?
हा, म्हणजे हे ना पाव आम्ही बनवून घेतो.
हम्म.
हा, म्हणजे दाबेलीसाठी.
अच्छा, स्पेशली.
अच्छा.
रेग्युलर पाव असतात ना ते छोटे येतात, म्हणजे जरा साईज कमी असतात.
ओके.
पण आमच्याकडे कशी 25 रुपये दाबेली असल्यामुळे जरा पाव पण मोठं घेतो आणि मग ते जरा 25 रुपयाच्या मनाने ते
योग्य आहे.
म्हणजे एका माणसाचं भागलंच पाहिजे बऱ्यापैकी.
योग्य आहे.
अरे वा.
हो, म्हणजे पोट भरतं असं म्हणायला हरकतच नाही.
अरे, तर ताई, मग तुम्ही इथे वेंगुर्ला जो ब्रिजच्या बाहेर इथे व्यवसाय करता दाबेलीचा, पुलाच्या बाहेर?
अरे वा.
हो, इथेच करतो. म्हणजे मी आणि माझ्या बहिणीचा म्हणून मिळून हा स्टॉल आहे
हां.
ओके.
आणि दोघं मिळून आम्ही करतो.
अच्छा.
अच्छा, कधीपासून तुम्ही करताय म्हणजे?
हे आता एक वर्ष झालं.
हां.
वर्ष झालं. अच्छा.
अच्छा, हो.
हा, म्हणजे हे नवीन पूल झालं ना तेव्हापासून आम्ही इथे स्टॉल लावला.
हां.
अरे वा.
हो.
अच्छा. आता आपण
ते आपलं सगळं रेडी करून घ्या. आपली बनणार वेंगुर्ल्याची स्पेशल दाबेली.
दाबेली.
हे बघा, ही पुदिन्याची चटणी आहे, ती रोज बनवावी लागते फ्रेश,
हां.
ओके.
कारण बनवून ठेवली तर ती जरा खराब लागते ना, म्हणून.
हम्म, हम्म.
हे बघा, हे असं दोन्ही एका साईडला पुदिन्याची चटणी, जरा खट्टा मिठा म्हणतात ना
अच्छा, अरे वा.
हम्म.
तशा टाईप आहे ती.
हो हो हो. ओके.
आणि हे आहे चिंचेचा कोळ म्हणतात त्याला, म्हणजे तो उकळून उकळून जाडसर बनवतो,
अच्छा.
अच्छा, वा.
म्हणजे आंबट तिखट असा
टेस्टला आहे.
टेस्टला आहे आणि खाताना पण असे खूप सुंदर लागते. हे आता दोन्ही साईडला लावलं बघा.
अरे वा.
हम्म.
आता हे बघा, ही जे सारण आहे, आता हे बघा, तुम्हाला जे मगाशी म्हटलं की वेंगुर्ल्याची दाबेली, ते दिसायला बघा किती सुंदर बॅटर बनवलंय ते.
अरे वा.
हा, ह्याच्यात आता बटाटा आहे आणि जास्त करून हा शेंगदाणा आणि डाळिंबाचे दाणे आहेत.
हम्म.
मी स्पेशल काय म्हणतात तर कच्ची दाबेली.
अरे वा. अच्छी दाबेली.
कच्ची दाबेली.
हे बघा, हे असं त्याच्यात भरलं
अरे,
ते स्टफ करायचं
व्यवस्थित. हा, मग ते दिसायला कसं सुंदर दिसतं.
एकदम फ्रेश.
जबरदस्त.
हा, आणि खाणारा पण पोट भरून आणि खुश होऊन जातो. हे हा, आता हा, आता गॅस चालू आहे, मी बारीक करून ठेवलेला अगोदर.
दाबेलीकडे बघून असं वाटतं की 2-3 मिनिटं संपायची नाही दाबेली. हां. हम्म.
ओके.
आता त्याला मी बटर लावणार.
अरे वा.
अच्छा. ताई मग,
दाबेली बोला का बटर आलाच.
हा, आणि कसं टेस्टी.
टेस्ट.
अच्छा, मग ताई तुम्ही कधीपासून सुरुवात केली व्यवसायाची? कसं व्यवसायाकडे कसं वळला तुम्ही?
हा, ते एक वर्ष झालं.
हम्म.
हा पहिला स्टॉल तर मी म्हटल्याप्रमाणे मी दोघी बहीण मिळून करतो. तिने सुरुवात केली आणि मग आता आम्ही दोघं तर एकत्र मिळून हे सगळं करतो.
अच्छा. आता आपण उलटे करतोय.
हो.
अरे वा.
बघा,
पैकी. आता आपल्याला काय काय मिळतं स्टॉलवर आपल्या?
मग
या स्टॉलवर नूडल्सची भेळ, म्हणजे कोबी घालून, हा चायनीज भेल, स्प्रिंग पोटॅटो म्हणजे तो बटाट्याचा रोल असतो तो, आणि ही सामोसा.
ओके, चायनीज भेल. अच्छा अच्छा अच्छा, हां.
समोसा.
अरे वा.
हा, आणि प्रत्येकाकडे वेगळं वेगळं काहीतरी असं मिळतं आणि पण छान घरगुती प्रकारचं, म्हणजे काही साईड इफेक्ट त्याचा खाऊन होणार नाही, पोट बिघडणार मुळीच नाही, फुल गॅरंटीने मी सांगते.
बघा ताई, बघा वेंगुर्ल्याची माणसं बघा, आपला स्टॉल तर आहे, बाकी जे आहेत तिथे वेंडर्स त्यांना पण ताई प्रमोट करायचं.
तुम्ही वेंगुर्ला, तुम्हाला वेंगुर्ला आवडलं का?
बस काय.
काय म्हणताय, एक नंबर.
<laughs>
इथलं आमचं नेचर एवढं भारी, हा जो ब्रिज आहे झुलता ब्रिज, एक नंबर, खूप भारी.
बघा, हा केवढा मोठा समुद्र आहे बघा.
आणि इथली माणसं किती गोड माणसं,
ती सगळ्यात महत्वाचं आहे.
तुम्हाला वेंगुर्ला सोडून बाहेर व्यवसायाची जाण्याची संधी मिळाली तर तुम्ही जाताल का वेंगुर्ला सोडून?
वेंगुर्ला सोडून.
नाही हो, अजिबात जाऊचे नाही मी वेंगुर्ला सोडून, तर मी मुळीच काही जाऊचे नाही.
अरे
<laughs> आणि जर गेलं असते तर अगोदर, म्हणजे जाण्याची इच्छा असती तर, पण तेवढी इच्छा नाहीच आहे.
हा हा,
Vengurla is best.
Vengurla निसर्ग सौंदर्य, बीच.
हा, आणि इथे बघण्यासारखं खूप काही आहे आणि इथे कोणी काही बनवलेलं नाही आहे, ते सगळं नॅचरल आहे.
पोल्युशन फ्री,
हा
नॅचरल आहे.
हा, म्हणजे तुम्हाला काहीतरी आता हे झुलता फुल म्हण, जेव्हा खूप वर्षापूर्वी इथे मॅची होत्या तेव्हा झुलता फुल होतं बनवलेलं, झुलत होतं ते हलद हलद, हा,
हा, म्हणून नाव पडलं झुलता पूल का?
हा,
म्हणून ह्याला झुलता फुल नाव हे पडलं.
अच्छा,
अरे वा, ही हिस्ट्री मला माहिती नव्हती,
आणि आमची तेव्हा लोकांची खूप इच्छा झाली की इथे झुलता फुल व्हावं आणि ते झालं.
झालं.
म्हणजे किती इच्छाशक्ती प्रबळ असतं ते बघा.
अरे जबरदस्त.
म्हणून हे स्ट्रक्चर असं असं केलं वाटतं.
हा, असं केलं
अच्छा, हे कारण याच्या मागे, हा स्ट्रक्चरच्या मागे I think
असेल, असेल कदाचित असेल.
कारण तो फील येतो झुलता पूल बोललं तर.
हो.
आता रेडी झालं आपलं
हा, हे रेडी आहे. हा बघा, हा असा, हा शेव
शेव. अरे
नायलॉन सेव.
मध्ये जर हा असं बुडवलं ना की तो दिसायला पण सुंदर दिसतं बघा. हे असं, हा एवढा तरी मी तो बसवलाय.
अरे, डिश मध्ये बसत नाही एवढ्या मोठी दाबेली.
<laughs>
हे असं सुंदर सोबत असं घालून एका साईडला पुदिनाची चटणी परत.
अरे वा, अरे वा.
ही आमची कच्ची दाबेली रेडी. ही घ्या.
तर मंडळी, ही आतापर्यंत पाहिलेली सगळ्यात मोठी दाबेली आहे, वेंगुर्ल्याची दाबेली. मंडळी, मस्त अशी दाबेली आणि मस्त असा वेंगुर्ल्याचा समुद्रकिनारा, झुलता पूल, तुफान आहे मंडळी. 25 रुपयाची दाबेली आणि एका माणसाला सफिशियंट आहे आणि फुल्ली लोडेड आहे आणि ताईंनी बनवलेली आहे. मंडळी, ट्राय करूया. त्यांची मस्त अशी क्रिस्पी अशी शेव, चिंचेचं पाणी आणि पुदिना सुपर आहे. आणि तेवढं एवढंच चिंच पाणी आहे की <laughs> बाहेर लागलं. म्हणजे या ट्राय करा आणि हा समुद्रकिनारा अनुभवा आणि ही दाबेली ट्राय करा. व्हिडिओ शेअर करा. मराठमोळ्या भगिनी आहेत, व्यवसाय करतायत, सपोर्टची गरज आहे.